कशा आहे मित्रांनो? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे. आज रक्षाबंधनच्या तुमच्या शांताबाईकडून सर्व भाऊ बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करणं भुलू नका. तुम्हाला माहीत आहे का, आज मा भाऊ येणार आहे ना, आज रक्षाबंधन आहे ना, आज मा भाऊ येणार आहे. मी त्याचीच वाट पाहत आहे. काय जुनं अजून आला काऊन नाही तर येईनच आता.
काऊन हो शांते, काऊन एकटीच बडबड करू राहिली? काय झालं तुले?
मला काय होईन बाप्पा, मला काही नाही झालं. मी आपल्या भाऊ बहिणींले आज रक्षाबंधन आहे ना, तर रक्षाबंधनच्या शुभेच्छा देत होती.
असं असं काऊन हो? काल रातपासून म्हणून राहिली ती मा भाऊ येऊ राहिला, मा भाऊ येऊ राहिला. कुठं आला ता भाऊ? ता भाऊ येणार होता ना आज?
हो ना व, येणार आहे ना, त्याचीच वाट पाहत आहो ना.
काही येत नाही ता भाऊ, दरवर्षी तुला असंच म्हणते, येतो बाई येतो, काही येत नाही.
नाही ना व, येईन ना तो. त्यानं मला म्हटलं होतं ना बाई येतो म्हणून, पाय सांग येते का नाही तो.
हो, मी जात असतो दरवर्षी मा बहिणीच्या इथं राखी बांधायले. यावर्षी माझी बहीणच आली, आता मला जायची काही गरज नाही आहे.
हो बाप्पा, तुमची बहीण तर आहे इथं, आता मा भाऊ बी येईन ना.
येईन येईनच म्हणतं का? पहिले फोन तर लावतेले. मागच्या वर्षी म्हणे येतो येतो म्हणे, आणि टायमावर म्हणे बाई माय येणं नाही होत.
नाही ना व, त्याच्या पोराची तब्येत खराब झाली होती टायमावर, म्हणून होता आला तो.
हो, पाय आता फोन करून येते का नाही तर.
केला मी ना फोन, सध्याच फोन केला होता त्याला, येतो म्हणे बाई रस्त्यात आव.
हा असं ते घे, नाव आला आणि तो आला, तो आला प्रताप.
माय बाई, आला का प्रताप?
हो आला.
आला का रे प्रताप तू? मला वाटलं बापा येतो का नाही येत.
नाही बाई, तुले सांगितलं होतं ना कालच मी ना की मी येऊ राहिलो म्हणून.
हे पाय ना, ते बाप्पू काय म्हणत होते, म्हणे काही येत नाही म्हणे, मागच्या वर्षी बी त्या भाऊ म्हणे म्हणे की येतो येतो आणि काही आला नाही म्हणे टायमावर, या वर्षी बी नाही येत म्हणे.
काऊन बाप्पू, काय तुम्हाला काय वाटलं मी येणार नाही? नाही रे बुवा, मी ना अशीच मजाक केली शांतीची, हे बी मनाला लावून घेते.
ये प्रताप बस, मी चहा सांगतो. अ, प्रियंका, ओ प्रियंका, मामाला चहा आणू. माय बी प्रियंकानं अजून आवाज काऊन नाही दिला माय बी मला? अ, चहा मांडतो का काही का काही नाही, ते एक आवाज दिला ते येते ते. ओय माय, मी तर भुललीच. ते बी तर रक्षाबंधनला गेलेली आहे तिच्या मायबापाच्या इथं, हां तिच्या भावाला राखी बांधायले, मी भुलूनच गेली. मी काय म्हणतो, बसा मग भावाजवळ बोला थोडेसे, तो का एकटा बसीन का? बसा ना तुम्ही बी.
हो हो शांते, बसूच राहिलो ना.
बसा बोला त्याच्यासोबत, मी चहा आणतो.
बरं, कसं काय मग घरी सर्व काही ठीक आहे? हो हो बाप्पू, सर्व ठीक आहे. काय म्हणते पीक पाणी? हो चांगलं आहे. यंदा पराठी पेरली आणि तूर आणि आपलं सोयाबीन. हो, मी बी तेच पेरलं.
घे रे प्रताप, त्यासाठी आणलं बा चहा, चहा पिऊन घे.
बाई कायले छान घी मांडला, अं, पहिले राखी बांधून घ्यायला पाहिजे होती, मग मला जायचं आहे लवकर, मग मी चाललो गेलो असतो.
रे बाप्पा, आताच तर आला नाचाच चालला जातं का म्हणते राखी बांधल्याबरोबर लगे?
हो बाई, काम आहे ना घरी.
का रे बाप्पा, हां एवढ्या दिवसानं आला मा घरी, आजच्या दिवस थांबून जाय ना.
नाही ना बाई, काम आहे ना घरी.
काय रे, तुला बाराही महिने काम राहते, राहू दे आजच्या दिवस थांबून जाय.
हो हो प्रताप, आजच्या दिवस थांबून जाय ना. नाही ना बापू, घरी काम आहे ना, तुम्ही सांगा बरं बाईला समजू. नाही रे बुवा, मी काही सांगत नाही, ते काही समजीन नाही, तुला थांबाच लागेल आजच्या दिवस.
हो रे, येत नाही कधी माघारी ना, आता आला तर म्हणते जातो जातो. माय बाई शांते, तुझ्या भाऊ आला का व? हो बाई आला ना, प्रताप आला. अरे वा, चांगलं झालं आला तर. बाई मी काय म्हणतो, मी प्रतापले ओवाळतो म्हटलं, तुम्ही तुमच्या भावाला ओवाळून घ्या. हो ना.
अरे उमाबाई आहे का? नमस्कार उमाबाई.
नमस्कार नमस्कार. बरं झालं आला बाप्पा तू. शांती संध्याकाळपासून म्हणून ती की मा भाऊ येणार आहे, मा भाऊ येणार आहे, बरं झालं बाप्पा आला तू. पा ना बाई, आला नाही आला म्हणते की बाई लवकर राखी बांध म्हणते मला, आणि मग मला जायचं आहे म्हणते घरी, आजच जातो म्हणते. काहून रे प्रताप, इतक्या दिवसांत आला म्हणते तू, आणि लगे राखी बांधल्याबरोबर जातं का? थांब ना आजच्या दिवस.
नाही ना उमाबाई, काम आहे ना घरी.
का रे बाप्पा, काम तर बाराही महिने असते. आज बहीण भावाचा दिवस आहे, आज रक्षाबंधन आहे, आज म्हणून राहील तू बहीण तर थांबून जाय ना बाप्पा.
बरं उमाबाई, थांबून जातो मग. बरं बाई, थांबतो मग आजच्या दिवस.
तेच तर म्हणून राहील ती मग मी तुला एवढ्या वेळची. चल चहा पिऊन घे आणि मग तुला राखी बांधून घेतो. बाई तुम्ही पेता ना चहा? ते का विचार लागते माझ्या चहाचं? दे चहा पितो मी, आणि तू आरतीचं टाटगीट काढ तोपर्यंत, आणि आपण मग राखी बांधून घेऊ. हो बाई. प्रताप हात कर समोर, राखी बांधू दे.
हो बाई.
उमाबाई मी न बांधली राखी, तुम्ही राखी बांधून घ्या ना तुमच्या भावाले. हो मी बांधतो ना राखी. शांताराम बस तू बी, तुला बांधून देतो राखी.
हो बाई.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है. पाचशेची नोट टाकसा ना बाईले.
हो हो शांते, पाचशेचीच नोट टाकली.
नाही रे बाप्पा, पाचशे रुपये नाही टाकले तरी चालते, दहा रुपये टाकले तरी चालते, काही नाही होत. राखीले महत्त्व आहे, पैशाला थोडं महत्त्व आहे. हो बाई बरोबर आहे तुमचं, राखीले महत्त्व आहे, पैशाले काही महत्त्व नाही आहे. मी ना तशीच मजाक केली त्याची.
हो हो शांते, मला माहीत आहे तुम्ही मजाक केली, पण मी ना पाचशे रुपयेच टाकले बाईले. हां, एकच तर दिवस असते बाप्पा बहिणीला पैसे द्यायचा. हां, तर आज काऊन नाही देऊ? मी ना पाचशे रुपये दिले मा बहिणीले.
चांगलं केलं बाप्पा, चांगलं केलं. काय हो माय, पोलीस स्टेशनमध्ये गेले म्हणते रिपोर्ट द्यायले, काय झालं शुनू आता तिकडे? आपल्याला तर काही माहिती नाही बेना तिकडलं. हो ना ताई, मला तर कसं कसं वाटत आहे बाप्पा, भेटले पाहिजे बाप्पा प्रेम भाऊजी आणि मोहिनी भेटली पाहिजे, मला तर लयच भेव लागत आहे बाप्पा. हो ना बेना, मला तर काही समजूच नाही राहिलं. का हो ताई, तुम्ही ना एक बार प्रेम भाऊजीले आणि मोहिनीले डबल फोन काऊन नाही लावून पाहिला?
लावून पाहिला ना माय, किती वेळा लावून पाहू, बार बार तर लावूनच पाहू राहिली, लागूच तर नाही राहिला. काय माय बाई, मोहिनीनं आणि प्रेमनं काय फसवलं हो आपल्याला, लस फसवलं बाई ना. हो ना माय, मला तर भेवच लागत आहे. ताई ताई तुम्हाला माहीत आहे काय झालं तर? माय बाई काय झालं, काहून अशी आली हो तू? हां लगबगीनं काहून आली हो, काहून असा तुझा चेहरा झालेला आहे, काय झालं सांग ना माय आम्हाला. बाई ताई तुम्हाला माहीत आहे काय झालं? माय बाई पहिले जीव भेलाय बरं इकडे, काही अं, सांग माय बाई लवकर काय झालं तर, पहिलेच आम्हाला भेव लागत आहे, काय झालं सांग ना लवकर. ताई मला आहे ना दीपकजीचा फोन आला होता. हो का, दीपक भाऊजीचा फोन आला होता का? काय म्हणे दीपक भाऊजी? मग गेलेले आहेत ना ते पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला. काय झालं माय, काय म्हणे हो माय दीपक भाऊजीतले फोनवर? माय ताई, ताईनं मला जे सांगितलं ना ते ऐकून मला धक्काच बसला एकदम एकदम, माय होशच उडले. माय घुमून फिरून गोष्ट नको सांगू, जिलेबीसारखी गोल गोल नको घुमू, शिरी शिरी गोष्ट सांग. हो ताई, प्रेम भाऊजी आणि मोहिनी आहे ना? हां प्रेम भाऊजी आणि मोहिनी, काय झालं माय बाई, काय काहून अशी म्हणून राहिली, काय झालं माय, बरोबर तर आहेत ना ते? कविता तिला तिची गोष्ट तर पुरी करू दे, तू काय मंदा मंदात बोलू राहिली? सांग कविता काय म्हणून राहिली तू? ताई गोष्ट अशी आहे मायबाई, प्रेम भाऊजी मोहिनी हे गायब झाले ना कालपासून. हो पहिले मोहिनी गायब झाली, मग प्रेम भाऊजी गायब झाले. हो पहिले मोहिनी गायब झाली, मग प्रेम भाऊजी गायब झाले, तर काय झालं माय? पोलीस स्टेशनमध्ये ते दोघंही आले आणि त्यानं लग्न केलं म्हणते मंदिरातनी. माय बाई व दोघांनी लग्न केलं का व? माय आपल्याला सांगितलंही नाही, एक फोन करून तर सांगते बापा आपल्याला. आपण एवढं टेन्शनमध्ये तर नसतो, किती टेन्शन घेतलं होतं बाई ना आपण ना, दोघांनी एक फोन करून नाही सांगितलं आपल्याला. हो मला दीपकजीचा फोन आला होता, दीपकजी मला सांगत होते म्हणे मोहिनी आणि प्रेम आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो ना तिथंच आहेत म्हणे, आणि दोघांना म्हणे लग्न केलं म्हणे, आणि बम भांडणं चालू आहे तिथं, अं, आपली कंकुला मावशी आणि वच्छला मावशी आणि लगे मोहिनीची आई बाबा धूम भांडणं करू आले म्हणते बाई तिथं. होय माय बाई, भांडणं तर होणारच आहे ना, अं, प्रेम भाऊजीनं आणि मोहिनीनं सांगितलं नाही काही नाही, एकदमच लग्न केलं. माय बाई किती हिंमत त्याची. नाही लग्न केलं तर चांगलंच केलं म्हणा, अं, लग- लग्न करायचंच होतं त्याला. आता प्रेम भाऊजीची आई नाही म्हणत होती तर काय करतील, अं, केलं त्याईनं पाहून लग्न, पण त्याईनं आपल्याला सांगायला तर पाहिजे होतं बाई ना, आपल्याला का भरोसा नाही त्याचा, आपल्याला तर सांगायला पाहिजे होतं. नाही ताई, जीवन भाऊजीला सर्व माहीत होतं म्हणते, त्याईनं जीवन भाऊजीला फोन केला होता, जीवन भाऊजीला फोन करून सांगितलं होतं त्याईनं. हो का वा, जीवनजीला माहीत होतं का? त्याईनं मला सांगितलं नाही बाई ना की मोहिनीनं आणि प्रेमनं लग्न केलं म्हणून, त्याईनं नाही सांगितलं मला. नाही बाई, कोणाला कानाकान खबर नव्हती, कोणालाच नव्हतं सांगितलं, फक्त जीवन भाऊजीला माहीत होतं. आणि डायरेक्ट स्टेशनमध्ये दिसले मग त्याईले हे लोकं सरे. माय बाई, जीवनजीनं मला एक बार तर सांगायला पाहिजे होतं, मी ना दहा वेळा फोन केला त्याईले, मोहिनी आणि प्रेम भाऊजी गायब आहे, मोहिनी आणि प्रेम भाऊजी गायब आहे, पण त्याईनं एक बार नाही सांगितलं मला. पण जाऊ द्या, आपल्याला भेटला झटका थोडासा, हां आपल्याला सांगितलं नाही तर, पण हे गोष्ट चांगलं झाली, दोघांना लग्न केलं हे लय चांगलं झालं. हो बाई ताई, आपण किती कोशिश करत होतो ताईचं लग्न करून द्यायचं, आखरी दोघांचं लग्न झालं, चांगलं झालं. हो मला थोडासा झटका बसला होता, मला दीपकजीनं सांगितलं होतं, पण नंतर मला बी चांगलं वाटलं, मी म्हटलं बरं झालं लग्न झालं यायचं. चल माय, यायच्या लव्ह स्टोरीची हॅपी एंडिंग झाली, हे मला चांगलं वाटत आहे. पण ताई कहाणीमध्ये ट्विस्ट आहे ना? नाही बाई, कोणता ट्विस्ट हो आता? माय बाई, प्रेम भाऊजीची आई नाही का, ते तर सग खिलाफ आहे लग्नाच्या, बम भांडणं करू आली म्हणते ते तिथं. प्रेम भाऊजीची आई म्हणते की एवढी मॉडर्न सून आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला कामधंदे करणारी पाहिजे होती, ही एवढी नाजूक अ, पोरगी आमच्या घरात टिकणार का म्हणते, आणि जॉब करणारी आहे म्हणते, मला हे मोहिनी सून मन बनवून पाहिजेच नाही म्हणते एवढी मॉडर्न, मला साधी सिंपल पोरगी पाहिजे होती म्हणते. बाई हे वच्छला मावशी ना ऐकीनच नाही बापा, आता कसं होईन तर हो बापा त्या मोहिनीचं. तशी मोहिनीला समजदार पोरगी आहे, समजून घेईन. हो वा, मोहिनी तर समजदार आहे, पण अ, वच्छला मावशीला खतरनाक आहे ना बाई ना.
वच्छला मावशी समजीन बी, पण कंकुला मावशी समजू देईन तेव्हा ना. कंकुला मावशी किती खतरनाक आहे. आता येतील काही लोक सारे घरी? हो, येऊ राहिले म्हणते घरी. चला आपल्याला स्वयंपाक पाणी करून ठेवा लागेल, येतील तर जेवण करतील ना ते. काय चव माय, आता कोणी जेवण करते? सरायले झटके बसले आणि कायचे जेवण करते नाही, काही जेवण नाही करत आता. स्वयंपाक तर करायला लागेल ना ताई. मी काय म्हणतो, वरण भाताचा कुकर मांडून द्या, मग आपण ते आल्यावर पाहू, त्याचे मूळ विचारू जेवण करतात का. जर त्यानं म्हटलं हो तर मग पटपट गरम गरम स्वयंपाक करून देऊ, नाही तर मग वरण भाताचा कुकर मांडून दे, लेकरं बाकरं खात बसतील. बरं ताई. प्रेम, मला असं वाटलं नव्हतं, असं वाटलं नव्हतं तू असा करशील म्हणून, असा निघशील म्हणून. तू ना तुझ्या मनानं लग्न केलं आहे ना. मी तिकडे पोरगी पाहून आली त्यासाठी एवढी चांगली, तिकडे हो म्हणून आली आणि लगे तुनं इकडे असं केलं, मोहिनी संग लग्न करून टाकलं. आता काय सांगू मी त्या लोकायले, काय सांगू? तुनं तोंडावर पाडलं ना मला, तोंडावर पाडलं तुनं. आता तुनं तुझ्या मनानं लग्न केलं ना, आता तू तुझ्या पाय. तुला म्हटलं होतं मी ना की आपल्याला साधी सिंपल पोरगी पाहिजे, आपल्या घरात टिकणारी, हां कामधंदे करणारी. तू मॉडर्न पोरगी घेऊन आला, जॉब करणारी ते बी. आपल्या घरात जॉब करणं चालते का? तुला माहीत आहे ना की आपल्या घरात जॉब करणं चालत नाही. तरी तुला पोरगी पाहिली, तरी तुला माया ऐकलं नाही, बिलकुल नाही ऐकलं तुला माया. मला असं वाटलं होतं की कोणी माई ऐकन किंवा नाही ऐकन, पण तू माया ऐकशील मला असं वाटलं होतं, पण तुला माया नाही ऐकलं, नाही ऐकलं तुला. मी म्हटलं होतं माया मोठा पोरगा रामासारखा आणि लहान पोरगा लक्ष्मणासारखा आहे म्हटलं. माय पोरं माया ऐकतील, मीनं जे म्हटलं तेच करतील, मीनं जे पूर्व दिशा म्हटली ते तेच पूर्व दिशा म्हणतील. पण तू तू वेगळा निघाला, तू न लय चांगला राहिला माझ्यासंग पहिले पहिले, आणि आता एकदम जशी तुला मोहिनी भेटली ना तसा तू बदलून गेला. या पोरीनं तुझ्यावर काहीतरी जादूटोना केला, काही ना काही जादूटोना केला सीनं.
आई, मोहिनीनं काही जादूटोना नाही केला. तिनं नाही म्हटलं होतं मला लग्नाले. मीनच म्हटलं होतं तिले की चल आपण दोघं लग्न करू. ते म्हणे तुमची आई नाही म्हणेन म्हणे, तुमच्या आईला विचारून घ्या. मीनं म्हटलं की आपण पहिले लग्न करून घेऊ, मग आई आपल्याला एक्सेप्ट करीनच.
कायचं एक्सेप्ट आणि फेपसेट रे बापा, हां आम्हाला नाही समजत ते एक्सेप्ट आणि फेपसेट. माया मर्जीच्या खिलाफ तुनं लग्न केलं बस एवढं. आता मला एवढं समजलं, बाकी मला काही माहीत नाही.
आई जाऊ दे ना आता, राहू दे आता, झालं ना आता लग्न. हां वहिनी पाय बरं किती चांगली आहे, वहिनी काहीच नाही बोलू राहिल्या. तू एवढी बोलू राहिली तरी वहिनी एक शब्द नाही बोलू राहिल्या. जाऊ दे ना आता, झालं ना लग्न, आता काय लय आता बोलून काय फायदा, आता राहू दे ना.
काय बोलू राहिला रे तू? मी तिथं पोरगी पाहून आली, तिथं जबान देऊन आलेली आहो मी त्या लोकाईले की हो मला तुमची पोरगी पसंत आहे, मी मा पोरासाठी तुमची पोरगी पसंत आली मला. आता साक्षगंध करणार आहो एक दोन दिवसामध्ये. ते लोक वाट पाहू राहिले आपलीवाली, त्याला वाटलं की झालं आता पुरं पक्कं झालं. हां आता मी तोंडावर नाही पडली का? तोंडावर नाही पडली. या पोराने इकडे असं करून टाकलं. हां या पोरानं तोंडावर नाही पाडलं मला, कुठं तोंड दाखवायच्या लायकीचं नाही ठेवलं या पोरानं. हां कोणी म्हणेन की लव्ह मॅरेज केली या बाईच्या पोरानं, लव्ह मॅरेज केली, लव्ह मॅरेज केली असं नाही म्हणतील लोक. हां
आई मी काय म्हणतो, अं, ते पोरगी पाहायला गेलतो ना आपण, ते आनंदी, ते मला पसंत आलेली आहे, मी करीन तिच्यासोबत लग्न. तू टेन्शन नको घेऊ आई, तू बिलकुल टेन्शन नको घेऊ.
खरं खरे पप्पा, तू करशील का त्या पोरीसोबत लग्न?
हो आई, मी करीन त्या पोरीसंग लग्न, मला आवडलेली आहे ते पोरगी, मी करीन.
काय रे प्रेम, काही शिक आपल्या लहान भावापासून, काही शिक. तो पोरगा माझी इज्जत ठेवू राहिला, म्हणते आई तू तोंड ठेव देऊन आली म्हणते तिथं की आम्हाला पोरगी पसंत आलेली आहे असं तसं, तर तू या मान ठेवासाठी मी लग्न करतो म्हणते त्या पोरीसोबत. आणि तू तू माया मान उतरवतं. हां तो पोरगा माया मान चढू राहिला, तू माया मान उतरवतं. तू या भाऊ कमी शिकेला आहे का तो बी? हां तो डॉक्टर आहे तरी तो म्हणते की मी लग्न करतो म्हणते त्या पोरीसोबत. आणि तू
काय करू आई, तुला सांगितलं होतं ना की मी पोरगी पाहायला येत नाही म्हणून. मी मोहिनीसोबत लग्न करणार आहे हे मी तुला पहिलेच सांगितलं होतं. तुला माझ्या ऐकलं नाही तर मी काय करू त्याच्यात? माझी काही गलती आहे? मी ना म्हटलं होतं की मला पोरगी पसंत नाही, तू हो म्हणता येईल. मी ना म्हटलं होतं तुले, तुनं तुझ्या मनानं केलं ना, तुनं सर्व तुझ्या मनानं केलं, म्हणून मी ना मा मनानं केलं. मला मोहिनीसोबत लग्न करायचं होतं.
केलं ना तू ना तुझ्या मनानं? हं, मस्त काम केलं, चांगलं केलं. बाई जाय तू, तुझ्या डोकं तू दुखू नको, जाय तुझ्या बीपी लो होईन, त्या रूममध्ये जाय ना आराम कर.
वच्छला, तुला पाहून नाही आली पोरगी काय माहीत पसंत. मला तर सुनबाई खूप पसंत आल्या, खूप चांगली पोरगी आहे. चांगलं केलं रे, चांगलं केलं तुला. तुझ्या मायच्याकडे लक्ष नको देऊ तू प्रेम, तुला चांगलं केलं, तुझ्या मनानं केलं आणि तुला चांगलं केलं. तुला राहायचं आहे या पोरीसोबत जिंदगीभर, आम्हाला राहायचं आहे का? हा, तुझी मर्जी, तुला कोणासंग लग्न करायचं आहे कोणासोबत नाही, तुला बरोबर केलं.
हो, तुम्ही सगळ्या लोकांना पसंत आली ना पोरगी, माय काय विचारायला लागते? हां, मला पसंत येऊ ना येऊ, ह्या घरात माई काय अहमियत आहे? काहीच अहमियत नाही माईवाली. अं, चालली मी मा रूममध्ये.
प्रेम, आईनं तर आपल्याला आशीर्वाद पण नाही दिला. आई तशीच चालली गेली.
मोहिनी, तू टेन्शन नको घेऊ. आई आईले मी पटवतो, आई मानून जाईल. आई वरतून अशी आहे पण अंदरून चांगला स्वभाव आईचा, आई ऐकून आपलं.
आईने मला एक्सेप्टच नाही केलं अजून.
हां, करीन ना, एक्सेप्ट करीन. वहिनी, welcome to home, तुमचं आमच्या घरात स्वागत आहे.
हो वहिनी, welcome to home.
वहिनी, आईच्या गोष्टीचा खराब नका वाटून घेऊ. आई अशीच बोलली, आईचा स्वभाव असा आहे. आईला थोड्या वेळसाठी राग येते, मग आई भुलून जाते. तुम्ही टेन्शन नका घेऊ.
नाही नाही, मी टेन्शन नाही घेतलं. अं, माझी आई असती तर माई माझी आई मला काय बोलत नाही का? हां, मी टेन्शन नाही घेतलं.
आईले थोडासा राग आलेला आहे, आईचा राग शांत झाला ना आई ॲटोमॅटिक नॉर्मल होऊन जाईल. तुम्ही टेन्शन नका घेऊ. सुनबाई, तुम्ही वच्छलाचं बोलायचं काही मनाला लावून नका घेऊ. हा, ते तशीच बोलते वच्छला, नंतर थोड्या वेळानं नॉर्मल होऊन जाते. अन् तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. अन् जा तुमच्या रूममध्ये आराम करा दोघं जण जा.
दादा टेन्शन नको घेऊ, तू थकून आला असेल, आपल्या रूममध्ये जाय, थोडासा आराम कर, मग फ्रेश व्हा तुम्ही आणि मग दोघाही जणाले मी राख्या बांधतो. आज रक्षाबंधन आहे ना?
अरे हो रोहिणी, आज रक्षाबंधन आहे ना, मी तर भुलूनच गेलो होतो, या टेन्शन टेन्शनमध्ये भुलूनच गेलो मी. तुला मी काही गिफ्टही नाही आणलं.
नाही दादा, मला काही गिफ्ट नाही पाहिजे. आणलं ना तू ना एवढं मोठं गिफ्ट आणलं, एवढी सुंदर सुंदर वहिनी आणली माझ्यासाठी, आता कोणतं गिफ्ट राहिलं? हे वहिनीच आमच्यासाठी गिफ्ट आहे. काऊन दादा?
हो हो रोहिणी, हो.